बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात NCN news TV. अवैध रेती वाहतूक करणाऱ्या 3 गाड्यांना 5,70,520 रुपयांचा दंड. सविस्तर बातमी पाहण्यासाठी आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार मित्रांनो, मी अंजली पाटील. स्वागत आहे आपला नायगरा सिटी केबलच्या NCN news मध्ये. चला आता पाहूया शहर व ग्रामीण भागाचे ताज्या घडामोडी. मागील काही दिवसापूर्वी अवैध रेती वाहतूक होत असलेल्या गाड्या तहसील कार्यालयाने पकडून 3 गाड्यांना तहसीलदार राजेश जाधव यांनी 5,70,520 रुपयांचा दंड लावला असून एक गाडी पोलीस स्टेशनमध्ये असून या गाडीला सुद्धा दंड बसणार असल्याची माहिती दंडनीय शाखेचे प्रमुख प्रशांत लिंबेकर यांनी दिली आहे. यात MH 24 BT 9786 या गाडीस 1,32,120 रुपये, MH 40 CD 4487 या गाडीस 2,19,200 रुपये तर MH 12 QW 0155 या गाडीस 2,19,200 रुपये अशा 3 गाड्यांना एकूण 5,70,520 रुपयांचा दंड लावण्यात आला आहे. तर पोलीस स्टेशनमध्ये MH 26 B 8740 ही गाडी लावून आहे. सदर गाडीचा दंड प्रोसेसमध्ये असल्याची माहिती देण्यात आली. घाटावरून ही गाडी भरी जाते, तेथील प्रशासन हप्ते घेते का? पैशासाठी वाटेल तेवढी रेती भरून रस्त्यांची बाळणी करते का? असा सवाल आता जनता विचारत आहे. तहसील व पोलीस प्रशासनाला चुकवून अनेक अवैध रेती वाहतुकीच्या गाड्या आहे रात्री बेरात्री जात असल्याच्या अनेक तक्रारी आहेत. तहसील प्रशासनाला सापडल्यास गाडीवर दंड ठोठावला जात असल्याचे दिसून येत आहे. हे होते आजचे बातमीपत्र. तर पुन्हा भेटूया याच वेळी याच ठिकाणी. तोपर्यंत पाहत रहा नायगरा सिटी केबलच्या NCN news. मित्रांनो, लाईक, शेअर, कमेंट्स व सबस्क्राईब करा. जर तुम्ही आमचे चॅनल सबस्क्राईब केले तर तुम्हाला सर्व महत्त्वाच्या बातम्या आणि महत्त्वाची माहिती मिळेल. त्यामुळे कृपया आमचे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.
नमस्कार, मी इसाक पटेल, NCN news TVमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकता, आम्ही मुखेड तहसील कार्यालयामध्ये उपस्थित झालेलो. कर्तव्यदक्ष जाधव साहेब या राजेश जाधव साहेब म्हणून यांनी खूप चांगल्या पद्धतीने या ठिकाणी नियुक्ती झाल्यापासून खूप अतिशय सुंदर या ठिकाणचं वातावरण निर्माण केलेलं. आपण पाहू शकता, तहसील कार्यालयामध्ये प्रत्येक ठिकाणी जे डागडुगीचं कारण होतं आणि ज्या पद्धतीचं तहसील कार्यालयामध्ये घाणीचं साम्राज्य होतं ते संपूर्ण संपुष्टात आणलेलं आहे आणि या ठिकाणी तहसील कार्यालयात संपूर्ण या ठिकाणी अतिशय छान पद्धतीचं कार्य केलेलं आहे. आणि आपण पाहू शकता, या ठिकाणी वाळू माफियांचा सुळसुळाट झाला होता. या 2 ते 3 महिन्याच्या आत त्यांनी फार मोठे या ठिकाणी कारवाई केलेली आहे. वाळू माफियांची या ठिकाणी मुसक्या आवळण्याचं काम राजेश जाधव साहेब, तहसीलदार कर्तव्यदक्ष यांनी केलेलं आहे. आपण पाहू शकता, अनेक वेळोवेळी या ठिकाणी त्यांनी खूप मोठ्या पद्धतीचे कारवाई तहसील कार्यालयाचं गर्वाचं काम या ठिकाणी केलेलं आहे. कॅमेरामॅन उमानसोबत मी इसाक पटेल.